दोन हजार सोळाच्या उन्हाळ्यात सैराट सिनेमा आला आणि त्या सिनेमा त्या आर्चीच्या एंट्रीनं अक्षरशः थिएटरात धुमाकूळ घातला. सिनेमा हाऊसफुल झाला आणि आर्चीची हवा सुद्धा झाली. पण आता तर या आर्चीच्या एंट्रीनं चक्क महाडिक कुटुंबालाच हैराण केले. त्याला कारण ठरतंय तो म्हणजे सोशल मीडियावर व्हायरल झालेला एक फोटो. या एका फोटोनं मागच्या दोन दिवसात फेसबुक आणि इंस्टाग्रामवर नुसता धिंगाणा घातलाय. अगदी जिथं जिथं rinku rajguru आणि कृष्णराज महाडिक लग्न करणार आहेत अशा चर्चा रंगल्यात. एवढंच नाही तर या फोटोवर सुद्धा भावा जमलंय का, लय भारी जोडी दिसते, लग्नासाठी खूप खूप शुभेच्छा, मेड फॉर इच अदर अशा आशयाच्या कमेंटचा पाऊस पडलाय. पण या चर्चा खऱ्या आहेत का? rinku rajguru आणि कृष्णराज महाडिक हे कोणत्या इतर कारणाने किंवा अगदी योगायोगानं पण सोबत आलेले असू शकतात. मग कृष्णराज महाडिक आणि rinku rajguru यांच्या लग्नाच्या चर्चा का रंगतायत? त्यात काही तथ्य आहे का? सविस्तर पाहूयात आजच्या या स्पेशल व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. तर दोन दिवसांपूर्वी कृष्णराज महाडिक यांनी आपल्या फेसबुक अकाउंटवरून आर्चीचाच म्हणजेच rinku rajguru आणि कृष्णराज महाडिक यांचा महालक्ष्मी मंदिरातला सोबतचा एक फोटो अपलोड केला, ज्यात rinku rajguru क्रीम कलरच्या पंजाबी ड्रेसमध्ये आहे तर कृष्णराज महाडिक हे आकाशी रंगाच्या शर्टमध्ये आहे. नुकतंच देवदर्शन घेऊन आल्यासारखं दोघांच्याही कपाळाला कुंकू आहे. हा फोटो त्यांनी जसा पोस्ट केला तसं त्यावर लाईक्स आणि कमेंटचा पाऊस पडायला सुरुवात झाली आणि या एका फोटोमुळं आता सगळ्या कोल्हापुरात आर्चीच महाडिकांची सून होणार अशा चर्चा रंगायला सुरुवात झाली. फक्त सोशल मीडियाच नाही तर कोल्हापुरातल्या चहाच्या टपऱ्या आणि पोरांच्या अड्ड्यावर पण कृष्णराज आणि आर्ची यांच्याच लग्नाची चर्चा सुरू झाली. एकीकडे या फोटोची जोरदार चर्चा सुरू होत असतानाच नेटकऱ्यांनी अजून एक जुना व्हिडिओ शोधून काढला, ज्यात dhananjay mahadik यांनी आपलं न्यू इयर रिझोल्युशन सांगितलं आणि त्यात ते म्हणाले की यावर्षी मला कृष्णराज सर लग्न करायचे आणि घरात तिसरी सून आणायची, त्यामुळं कोणी योग्य मुलगी वाटत असेल तर आम्हाला नक्कीच सुचवा. मग काय, कृष्णराज महाडिकांनी पोस्ट केलेल्या त्या फोटो नंतर धनंजय महाडिकांच्या त्या व्हिडिओची चर्चा झाली आणि या दोन गोष्टी एकत्र करून नेटकऱ्यांनी कृष्णराज आणि रिंकू यांच्या डोक्यावर थेट अक्षताच टाकायच्या बाकी ठेवल्या होत्या. बरं, हे प्रकरण फक्त एवढ्यावरच थांबलं नाहीये. या व्हायरल फोटो नंतर कित्येकांनी कृष्णराज महाडिक यांच्या कुटुंबातल्या लोकांना फोन करून या लग्नाबद्दल प्रश्न विचारून अक्षरशः भांडावून सोडलं. खरंच कृष्णराज महाडिक आणि rinku rajguru लग्न करतायत का अशी विचारपूस केली. एवढंच नाही तर दिल्लीत अधिवेशनासाठी गेलेल्या dhananjay mahadik यांनाही या फोटो बद्दल विचारून विचारपूस केली जाते. त्यामुळं आता कुठून तो फोटो सोशल मीडियावर टाकला आणि मोठी चूक करून ठेवली असा विचार करण्याची कृष्णराज महाडिक यांच्यावर वेळ आली. पण नक्की यात घडलं काय होतं?
कृष्णराज महाडिक आणि rinku rajguru यांच्या त्या फोटो मागची इन्स्टा स्टोरी आहे तरी काय, हेही जाणून घेऊयात. तर त्याचं झालं असं की एका इव्हेंट दरम्यान rinku rajguru कोल्हापुरात आली होती, तेव्हा तिनं महालक्ष्मी मंदिरात जाऊन दर्शन घेतलं. तेव्हा कोणतीही मुलगी मंदिरात जायचं म्हटल्यावर जीन्स किंवा इतर कोणत्याही कपड्यांपेक्षा एखादा पंजाबी ड्रेसच घालते. त्याचप्रमाणे रिंकूनेही तोही घातला. योगायोगानं याच वेळी कृष्णराज महाडिक देखील अंबाबाईच्या मंदिरात दर्शनासाठी आले होते आणि तिथं त्यांची भेट झाली. भेटीनंतर दोघांनी सोबत एक फोटो काढला आणि सोशल मीडियावर पोस्ट केला. तसं पाहायला गेलं तर यापूर्वी कृष्णराज महाडिक आणि rinku rajguru यांच्यात फारशी मैत्री नव्हती. काही सार्वजनिक कार्यक्रमांमध्ये हे दोघं सोबत आले होते, तेव्हा जे काही बोलणं झालं असेल तेवढीच त्यांची ओळख होती. पण आता एकीकडे rinku rajguru आपल्या अभिनयामुळे फेमस आहे. आपल्या गाजलेल्या भूमिकांमुळे तिनं लाखो मराठी प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवले. त्यामुळे कित्येक तरुणांना तिच्याबद्दल आकर्षण वाटतं. तर दुसरीकडे कृष्णराज महाडिक सुद्धा आपल्या राजकीय वारशामुळे तसंच एक सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर म्हणून फेमस आहेत. शिवाय राजकारणापलीकडे त्यांचा पेहराव, हटके स्टाईल आणि सोशल मीडिया इन्फ्लुएन्स यामुळे कित्येक मुली त्यांच्यावर इम्प्रेस होत असतात. अशातच हे दोघेही महालक्ष्मी मंदिरात एकत्र दिसले आणि त्यांच्या सोबतचा फोटो सोशल मीडियावर दिसला. त्यामुळं नेटकरांच्या मनात वेगवेगळे विचार येऊ लागले आणि थेट या दोघांच्याच लग्नाच्या चर्चांना चांगलंच उधाण आलं. पण या सगळ्या प्रकारानंतर महाडिक कुटुंबानेच माध्यमांना या सगळ्या अफवांमध्ये काही तथ्य नसल्याचं सांगितलं. त्यामुळं कृष्णराज महाडिक आणि rinku rajguru लग्न करणार नसल्याचं स्पष्ट केलं आणि या लग्नाच्या चर्चांवर पडदा पाडला. पण अशा प्रकारे लग्नावरून चर्चा होण्याची ही रिंकू राजगुरूची पहिलीच वेळ नाहीये. याआधी सुद्धा आकाश ठोसर आणि rinku rajguru लग्न करणार आहेत अशा चर्चा रंगत होत्या. शिवाय कृष्णराज महाडिक हे देखील मोठ्या राजकीय कुटुंबातील आहेत. शिवाय त्यांनी सोशल मीडियावर आपला एक चाहता वर्ग निर्माण केलाय. त्यामुळं त्यांच्या लग्नाचीही अधूनमधून चर्चा होत असते. पण सध्या तरी rinku rajguru आणि कृष्णराज महाडिक हे दोघेही लग्न करणार नसल्याचं स्पष्ट होत आहे. त्यामुळं आता नेटकऱ्यांचा काहीसा अपेक्षाभंग झालाय. असो, या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.